Shri Gurudev Datta. आज आपण वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. वेगळं असं काही नाही हो, आपली पत्रिका आहे ना, जन्मपत्रिका, त्याच्यामधलाच एक योगावर बोलणार आहोत. जसं गेल्या वेळेस मी सांगितलं होतं ना तुम्हाला, आराध्य वृक्ष याची कशी रेमेडी करायची, त्याचप्रमाणे आपल्या कुंडलीमध्ये करणही असतं. युद्धातला करण नाही बरं का, आपल्या पत्रिकेमधला, जन्मपत्रिकेमधला करण हा रवीपासून चंद्र 6 अंश पुढे गेला की करण तयार होतो. एका तिथीत 2 करण असतात. त्याचा उपयोग खूप छान होतो बरं का आपल्या आयुष्यात. तो फक्त करता आला पाहिजे आणि करायला नक्कीच हवा. तर आपल्या कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये प्रत्येकाच्या बघा पहिल्या पेजवरच असतं. जर प्रत्येकाने पत्रिका तयार केली असेल तर बघा तुम्ही पहिल्या पानावर असतं की करण. खूप मोठा उपयोग आहे याचा. तुम्ही ज्यावेळेस आयुष्यात हतबल होतात, खूप त्रासलेले असतात, कोणताही मार्ग सापडत नाही, त्यावेळेस तुम्ही तुमच्या हा जो पत्रिकेतील करण आहे त्याचा उपयोग करू शकता. तो कसा नक्की सांगते. रोज सकाळी, हो रोज सकाळी, सकाळी याच्यासाठी की तो ब्रह्ममुहूर्त असतो, आपला औरा, आपली एनर्जी ही खूप चांगली असते, त्यामुळे आपलं काम होण्यासाठी खूप कमी वेळ लागतो आणि कमी वेळात लवकर काम होतं. मी म्हणणार नाही 1-2 दिवसात होईल, थोडा वेळ लागेल, कारण आपल्या बाकीच्याही गोष्टी असतात. तर हा करण हा 11 असतात, 11 करण आहेत. तर ते तुम्ही सकाळी उठल्यानंतर आधी स्वतःचं करण कोणतं आहे ते जाणून घ्या. नसेल माहीत तर नक्की संपर्क करा. तर या करणाचा उपयोग तुम्ही रोज सकाळी सकाळी उठल्यानंतर तुम्ही 21 वेळेस, हो 21 वेळेस, 21 वेळेस त्याचं नाव घ्या त्या करणाचं आणि बघा काय चमत्कार होतो. नक्की फरक जाणवतो बरं का. त्या करणाचा तुम्ही उपयोग करा रोजच्या जीवनामध्ये रेमेडी म्हणून. बाकी तर भरपूर घेतात ना तुम्ही, आता तर भरपूर भेटतायत, तर त्यातला हा पण एक करून बघा, खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.